Good day student. आज आपण दुसऱ्या प्रकरणात बघणार आहोत व्यवसाय संघटनांचे प्रकार. यामध्ये पुढील उपघटक भागीदारी संस्था. भागीदारी संस्था बघूया आपण. भागीदारी संस्था म्हणजे काय? जेव्हा दोन किंवा दोन पेक्षा जास्त व्यक्ती एकत्र येऊन त्यांच्या नियंत्रण व व्यवस्थापनाखाली सामूहिकपणे व्यवसाय करतात तेव्हा त्यास भागीदारी व्यवसाय असे म्हणतात. याचा अर्थ आपल्याला इथे स्पष्ट होतो की भागीदारीसाठी किमान दोन व्यक्ती एकत्र याव्या लागतात किंवा दोन पेक्षा जास्त व्यक्ती. दोन पेक्षा जास्त किती ते आपण नंतर बघूया. जेव्हा दोन किंवा दोन पेक्षा जास्त व्यक्ती एकत्र येऊन त्यांच्या नियंत्रणा व व्यवस्थापनाखाली सामूहिकपणे व्यवसाय करतात तेव्हा त्याला भागीदारी व्यवसाय असं म्हणतात. तुम्हाला या सर्व नोट्स लिहायच्या आहेत, ठीक आहे. बघूया पुढे. भागीदारी संस्थेतील प्रत्येक व्यक्तीला किंवा मालकाला टिंबटिंब असे म्हणतात. काय म्हणतात? भागीदार असे म्हणतात किंवा भागीदार या नावाने संबोधले जाते. आणि भागीदारी या आणि संघटनेला भागीदारी संस्था किंवा भागीदारी म्हणून ओळखले जाते. भागीदारी व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींना भागीदार आणि व्यवसायाला भागीदारी म्हणून ओळखलं जातं. म्हणजे भागीदार म्हणजे पार्टनर आणि भागीदारी म्हणजे पार्टनरशिप म्हणून ओळखले जाते. भागीदारी संस्थेची नोंदणी करणे सक्तीचे नाही, परंतु महाराष्ट्र राज्यात भागीदारी कायदा 1932 नुसार नोंदणी करणे कसं आहे, आवश्यक आहे. पार्टनरशिप ऍक्ट जो आहे 1932 त्यानुसार नोंदणी करणं काय आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये सक्तीचं आहे. इतर म्हणजे नसेलही, परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये पार्टनरशिप ही काय झाली पाहिजे, रजिस्टर झाली पाहिजे किंवा नोंदणीकृत झाली पाहिजे. बघूया आपण भागीदारी संस्थेची वैशिष्ट्ये स्टेप बाय स्टेप. भागीदारी व्यवसायाची सुरुवात कमीत कमी दोन किंवा अधिक व्यक्तींच्या करारामधून होते. आता ते अधिक व्यक्ती म्हणजे किती, तर ते आपण बघूया, ठीक आहे. Partnership is nothing but a agreement, ठीक आहे. आपण पुढे विस्तृत बघणार आहोत.
बघूया आपण भागीदारांची संख्या. कमीत कमी दोन, कमीत कमी दोन व सर्वसाधारण व्यवसायासाठी जास्तीत जास्त 50. सर्वसाधारण व्यवसायासाठी जास्तीत जास्त 50 ही संख्या कायद्याने निर्धारित केलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे आपण बघणार आहोत भागीदारी संस्थेची देयता किंवा जबाबदारी किंवा लायबिलिटी. आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं संयुक्त हिंदू कुटुंब व्यवसाय पद्धतीमध्ये जबाबदारी म्हणजे काय? जबाबदारी म्हणजे देयता. देयता बघूया आपण. भागीदारी संस्थेतील भागीदाराची देयता किंवा जबाबदारी ही अमर्यादित तसेच वैयक्तिक आणि सामूहिक असते. वैयक्तिक सुद्धा आहे आणि सामूहिक म्हणजे जे कोणी भागीदार या भागीदारी व्यवसायात सामील झालेले आहेत किंवा भागीदार आहेत अशा सर्व भागीदारांची सामूहिक जबाबदारी आहे, ॲज वेल ॲज ती पर्सनली किंवा वैयक्तिक सुद्धा ही जाणली जाते. आता देयता म्हणजे का? मी जबाबदारी अमर्यादित याचं तुम्हाला एक उदाहरण सांगतो. बघा, एखाद्या व्यक्तीने बँकेकडून कर्ज घेतलेलं आहे. आता ते कर्ज फेडण्याची जबाबदारी त्या व्यक्तीची देयता म्हणजे काय आहे? जबाबदारी आहे, वैयक्तिक जबाबदारी आहे. आता भागीदारी व्यवसायासाठी जर का कर्ज घेतलेलं असेल तर त्या भागीदारी व्यवसायामध्ये समाविष्ट असलेले जे कोणी भागीदार आहेत या भागीदारांची सामूहिक जबाबदारी आहे. त्याचप्रमाणे भागीदारी व्यवसायामध्ये जी देयता राहते किंवा कुठल्याही व्यवसायाची कोणत्याही प्रकारची देयता असेल, लायबिलिटी आपण ज्याला म्हणतो, या लायबिलिटीसाठी ही जबाबदारी किंवा देयता ही कशी असते? अमर्यादित असते. कशी असते? अमर्यादित. अमर्यादित याचा अर्थ असा आहे की व्यवसायातील कोणत्याही रकमेतून ते जर का त्या बँकेचं कर्ज किंवा जी लायबिलिटी आहे ही पे करू शकले नाहीत किंवा परतफेड करू शकले नाहीत तर त्यांची वैयक्तिक मालमत्ता त्यासाठी काय करू गेली जाऊ शकते, जबाबदार धरली जाऊ शकते. याचाच अर्थ भागीदाराची देयता ही अमर्यादित असते, तसंच सामूहिक किंवा वैयक्तिक असते. बघूया आपण पुढचा मुद्दा, व्यवसायासाठी लागणारे भांडवल हे भागीदाराकडून जमा केले. अर्थात भागीदार हा मालक असल्यामुळे व्यवसायासाठी लागणारं भांडवल जे आहे हे भागीदाराकडूनच ऑब्व्हियसली जमा केलं जातं. भागीदारी संस्थेला भागीदारांपासून स्वतंत्र अस्तित्व नसते. स्वतंत्र अस्तित्व नसते, not separate legal entity. याचं कारण असं आहे की भागीदारी संस्थेमध्ये जे कोणी निर्णय घेणारे भागीदार आहेत किंवा ज्याला आपण पार्टनर म्हणतो, हे पार्टनर आणि त्यांच्या संस्थेचं जे काही अस्तित्व आहे हे स्वतंत्र मानलं जात नाही, कारण की ती जी भागीदारी संस्था आहे किंवा भागीदारी व्यवसाय आहे हा भागीदारच चालवत असतात आणि त्यामुळे ते वैयक्तिक त्या व्यवसायाच्या प्रत्येक व्यवहारासाठी काय असतात, जबाबदार असतात. आणि म्हणून असं म्हटलेलं आहे भागीदारी संस्थेला भागीदारांपासून स्वतंत्र अस्तित्व नसते. त्यानंतर आपण पुढचा मुद्दा बघणार आहोत, भागीदारी संस्थेतील कोणत्याही भागीदाराला आपले आर्थिक हितसंबंध इतर भागीदारांच्या संमतीशिवाय दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीला हस्तांतरण करता येत नाही. बघा, असं आहे की मला वाटेल तेव्हा मी ह्या व्यवसाय संस्थेचा किंवा भागीदारी व्यवसाय संस्थेचा सभासद झालो किंवा भागीदार झालो आणि मला वाटेल त्यावेळेस मी माझी भागीदारी मी दुसऱ्या व्यक्तीला कोणाला सुद्धा काय करून टाकली, देऊन टाकली किंवा त्याला हस्तांतरित केली. तर भागीदारी तुमच्या माहितीसाठी सांगतो, भागीदारीचं वैशिष्ट्य आहे, भागीदारीमध्ये कोणत्याही त्रयस्थ व्यक्तीला इतर भागीदारांच्या संमतीशिवाय आपले जे काही आर्थिक हितसंबंध आहेत हे हस्तांतर करता येत नाहीत. त्यानंतर पुढे बघूया, सर्व भागीदार हे व्यवसायाचे सामूहिक मालक असतात, ग्रुप ओनर किंवा को ओनर म्हणून असतात. सहमालक जसं म्हटलेलं आहे, काय असतात, सहमालक असतात किंवा सामूहिक मालक असतात. बघूया, भागीदारी संस्थेमध्ये मालकी हक्क आणि व्यवस्थापन यात वेगळेपणा केला जात नाही. जर भागीदारांपासून भागीदारी संस्थेचं अस्तित्वच स्वतंत्र नाहीये तर मालकी हक्क आणि व्यवस्थापन यामध्ये वेगळेपणा किंवा त्याच्यामध्ये सेपरेशन हे केलं जाऊ शकत नाही, कारण की भागीदार आणि भागीदार संस्था ही एकच समजली जाते. ठीक आहे. त्यानंतर सर्वात शेवटचं वैशिष्ट्य भागीदारी संस्थेचं आपण बघणार आहोत. भागीदारी संस्थेत नफ्याची वाटणी ही भागीदारीच्या करारानुसार केली जाते. नफ्याची वाटणी हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. भागीदारी संस्थेत नफ्याची वाटणी ही भागीदारीच्या करारानुसार केली जाते आणि तोटा देखील कराराप्रमाणे सहन करावा लागतो किंवा केला जातो. आता अर्थात जसं ज्याचं भांडवल जास्ती आहे त्याला नफा जास्त होणार आहे. समजा एखाद्या भागीदाराचं भांडवल आहे 1 लाख रुपये आणि दुसऱ्या भागीदाराचं भांडवल आहे 50,000 रुपये, तर नफा झाला तर कोणाला जास्ती होणार आहे, ज्याचा 1 लाख रुपये आहे नफा, 1 लाख रुपये भांडवल आहे त्याला नफा जास्त होणार आहे, 50,000 आहे त्याला कमी होणार आहे. म्हणजे तो त्यांचं प्रमाण झालं, 2:1 हे प्रमाण झालं. ठीक आहे. तर जर तोटा झालेला असेल तर तोटा सुद्धा त्याच प्रमाणामध्ये म्हणजे 2:1 या प्रमाणामध्ये भागीदारी संस्थेमध्ये भागीदारांना करारानुसार हा वाटप करून घ्यावा लागतो. पुढच्या उपघटकात आपण बघणार आहोत मर्यादित दायित्व भागीदारी संस्था म्हणजे काय आणि तिचे वैशिष्ट्य. Thank you.